श्री गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त आज दौंड शहरामध्ये शेगाव आणि आळंदीवरून कीर्तनकार आणि प्रवचनकार उपस्थित होते. यावेळी भारुडांचा कार्यक्रम देखील करण्यात आला आणि त्यानंतर महाअभिषेक आणि रुद्राभिषेक देखील करण्यात आला. तसेच हा उपक्रम भक्तिमय वातावरणामध्ये तल्लीन झाला असल्याची माहिती भारतीय जनता पार्टीचे दौंड शहराध्यक्ष स्वप्नील शहा यांनी दिली आहे.
जय गजानन. दरवर्षीप्रमाणे येथे श्री गजानन महाराज प्रकट दिन, जे आमचे गुरु आहेत त्यांचा प्रकट दिन करतो. या वर्षी आम्ही कीर्तनाचा प्रोग्राम घेतला होता. त्यासाठी शेगाववरनं आणि कीर्तनकार आणि प्रवचनकार आले होते, आळंदीवरनं काही लोक आले होते आणि भारुडाचा कार्यक्रम केला. आम्ही भारूड झाल्यानंतर आमचे दरवर्षी नित्यनियमाप्रमाणे प्रगट दिन सकाळी महाअभिषेक झाला, रुद्राभिषेक झाला, त्याच्यानंतर आरती झाली आणि जवळपास दहा हजार भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला आणि याचा याचा आम्हाला आशीर्वाद कुठे ना कुठे मिळत आहे. त्या निमित्तानेच आमचं मंदिर जे आहे दिवसेंदिवस नावारूपाला येत आहे आणि आम्ही इथे नवीन भव्य असं गजानन महाराजांचं मंदिर बांधण्याचा संकल्प केला आहे, ज्यामध्ये मला विशेष करून जावेद असो, संजू असो, त्यांच्या मंडळी असो किंवा मनीषा लोंढे असो किंवा सर्व आमचं भक्त मंडळ असेल, हे आम्हाला खूप मदत करतं. यासाठी आवर्जून असं नाव घ्यायचं असेल तर प्रतीक आणि तेजस्विनी जे रात्रभर जागे राहून त्यांनी अतिशय फुलाची सुंदर अशी रांगोळी काढली आणि त्यांनी त्याचं तन मन धन असं सर्व अर्पण करून येथे या कार्यक्रमात शोभा वाढवली. जय गजानन.
Pawan Salve, Zoom on news, Daund.